विदर्भाची पंढरी अशी ओळख असलेल्या शेगावात आषाढी एकादशी उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत असे भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावात गर्दी करतात आज आषाढी एकादशी असल्याने भाविकांची पावले शेगावकडे वळत असून सकाळपासूनच शेगाव शहर भाविकाने गजबजून गेले आहे आज शेगावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे सायंकाळी पाच वाजता श्रीची पालखी हरिनामाच्या गजरात नगर परिक्रमेला निघणार आहे त्यानंतर आषाढी एकादशी यात्रा महोत्सवाची सांगता होणार आहे पंढरपूर येथे शेगाव संस्थांच्या शाखांमध्ये सुद्धा आषाढी एकादशी उत्सव साजरा करण्यात येत आहे संतनगरीचे स्त्रीचे भक्त वारकऱ्यांसाठी फराळाची व्यवस्था करतात हरिणाम गजानन महाराज जयघोषाने संतनगरी दुमदुमली आहे पंढरपूरला जाता न आल्याने आज शेगावात दर्शनासाठी आलो असल्याची प्रतिक्रिया भाविकांनी दिली आहे मी कडूकर अमरावतीवरून आलो आहे दरवर्षी पंढरपुराला जाण्याचा अशी इच्छा असते परंतु विदर्भाची पंढरी म्हणून गजानन महाराजचं मंदिर हे प्रसिद्ध आहे त्याच्यामुळे मी दरवर्षी आषाढी एकादशीला या आपल्या गुरुमाऊलींच्या चरणीत आम आमचं कृतज्ञता एक व्यक्त व्हावं म्हणून या ठिकाणी आषाढी निमित्त पंढरपूरला जाण्यासाठी हे करणार होतो परंतु आम्हाला प्रति पंढरपूर गजानन महाराजांचा इतिहास आलो खूप चांगलं वाटलं इथे आणि आम्ही रत्नाहीलो कोकणातून दरवर्षी येतो आम्ही त्याच्यामुळे ह्या वर्षी आषाढीचा मुहूर्त पकडून आम्ही इथे आलो आहे साखर घातलो आणि साखळं असं घातलं आहे की सगळ्यांनी बळीराजा सुखी होऊन दे सगळ्यांना सुखशांती लाभू दे एवढंच हे केलं आणि खरंच इथे मस्त वाटलं इथे आल्यावरती जगन महाराजांची सगळी स्वच्छता वगैरे आणि खूप भारी वाटलं इथे रे विठ्ठला पंढरीच्या पाटला विठ्ठल रे विठ्ठला पंढरीच्या पाटला सोहला तो दाटला पंढरी सोहला तो दाटला पंढरी okay. संदीप टेंडर मी नागपूरहून आलेली आहे आणि आम आमचं पंढरीला जाणं नाही झालं म्हणून इथे आम्ही प्रती दर्श घेण्यासाठी आलो आणि आमचं जे साखर होतं ते आमचं सगळं पूर्ण झालं इथे येल्याने सगळं नेहमी पूर्ण होते, ने होते लोकनायक न्यूज